अंकलेश्वर बरहनपूर महामार्गावर खड्ड्यांची आरती करून वेधले लक्ष शिरपूर फर्स्ट संघटनेच्या वतीने करण्यात आले अनोखे आंदोलन सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग यावी म्हणून अनोखे आंदोलन शिरपूर शहरातून जाणाऱ्या अंकलेश्वर बरहनपूर महामार्गावर शहरात मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत खड्डेमय झालेल्या या रस्त्यावर नवीन वर्षानिमित्त शिरपूर फर्स्ट या संघटनेने खड्ड्यांची आरती आयोजित केली होती यावेळी शिरपूर फर्स्ट या संघटनेच्या घोषणा देत रस्त्यावरील खड्ड्यांची आरती केली अंकलेश्वर हा महामार्ग शिरपूर शिरपूर शहरातून शहरातून जातो शहरा जात असताना या रस्त्यावर शहरात मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या खड्ड्यांवर दुरुस्ती होत नाही या खड्ड्यांमुळे शहरातील लोकांना मोठ्या प्रमाणात समस्यांना सामोरे जावे लागत आहे बांधकाम विभागाने या खड्ड्यांची तात्काळ दुरुस्ती केली पाहिजे मात्र बांधकाम विभागाकडून या रस्त्यांवरील खड्ड्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे या विरोधात शिरपूर फर्स्ट संघटनेच्या वतीने दिनांक एक जानेवारी रोजी संध्याकाळी शहरातून जाणाऱ्या या रस्त्यांवर खड्ड्यांची आरती करण्यात आली खड्ड्याला हार घालून खड्ड्यांची आरती करण्यात आली यावेळी पदाधिकाऱ्यांनी विविध घोषणा दिल्या गणपती बाप्पा शक्ती द्या खड्ड्यांपासून मुक्ती द्या असं म्हणत या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी परिसर दनानून सोडला होता शहरातून जाणाऱ्या रस्त्यांवर पडलेले खड्डे बांधकाम विभागाने बुजवले पाहिजेत व हा रस्ता खड्डे मुक्त केला पाहिजे शहरवासीयांना मिळावी यासाठी शिरपूर फर्स्ट संघटना सातत्याने आंदोलन करणार आहे यातून सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग यावी व शहरवासियांना होणाऱ्या त्रासाची कल्पना त्यांना यावी या, या हेतूने रस्त्यांवरील खड्ड्यांचे आरती आंदोलन करण्यात आले यावेळी भरत राजपूत हेमराज राजपूत दिनेश सोनवणे पंकज मराठे नयन माळी चेतन मोरे हंसराज चौधरी व इतर शिरपूर फर्स्ट युवक उपस्थित होते आज या पहिल्या दिवस निमित्त शिरपूर बसने एक संकल्प साधला की नाका हे म्हणजे आपण जर बघितलं करोना पुढे पुढेपर्यंत एवढे खड्डे झाले ज्या त्या खड्ड्यापासून शिरपूरकरांना लवकरात लवकर मुक्ती व्हावी व गणपती बाप्पांनी शक्ती द्यावी खड्डे खड्ड्यांच्या मुक्तीसाठी व जाग आणून द्यावी यासाठी शिरपूर बसते खड्ड्यांची आरती केली व एक संकल्प चालला की या रस्त्याच्या सुधारणा करण लवकरात लवकर झालंच पाहिजे असं आम्ही संकल्प आहे ला धन्यवाद हो लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी जितेंद्र गुरव शिरपूर साकरी